नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो असं आहे की या आहे सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही हे जी जी जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतो आहे याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस आहेत सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकारी बोलणं योग्य ठरेल असं म्हणतात आरोप ज्यांना एफ आय आर काय असतो हे समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात एफ आय आर दाखल करत असताना ज्या एक्सप्रेस पार्टीज असतात त्यांच्यावर एफ आय आर दाखल होतो यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराईज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होतो तो एफ आय आर दाखल झाला आहे पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा एफ आय आर होतो ते याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते ज्यांनी विक्री केली ते ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते ज्यांनी फेरफार केला ते अशा सगळ्यांवर हा एफ आय आर दाखल झालेला आहे याच्या चौकशीच्या दरम्यान अजून जर कोणाची नावं आली कोणाचा संबंध आला तर त्याच्यावरही कारवाई ही होत असते पण आता जो एफ आय आर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेला नाही नियमानुसार ऑथराईज सिग्नेटरी नियमानुसार पॉवर ऑफ अटर्नी होल्डर हे चे जबाबदार असतात त्यांना जबाबदार धरलेला आहे ते मी आता बघितलेलं नाही आहे ते बघितल्यानंतर तर त्यांच्यावर कारवाई होईल असं आहे की आता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो अहवालात जो कोणी दोषी असेल जो कोणी आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजित पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल बघा का आम्ही कालही एकाही का मिनिटाची वाट बघितली नाही तात्काळ जे प्रायमाफेसी अधिकारी होते त्यांना सस्पेंड केलं आणि जे प्रायमाफेसी दोषी दिसत होते त्या सगळ्यांवर एफ आय आर केला त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही सरकारला काही लपवायचं नाही अशा प्रकारे जर कोणी चुकीचं काम करत असेल हे सरकार तरी मागे घालणार नाही मुद्रांक शुल्क माफ झाल्याशिवाय व्यवहार रद्द होऊ शकत नाही असं म्हणत मुद्रांक शुल्क भरल्यानंतरच व्यवहार रद्द मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुद्रांक शुल्काच्या संदर्भातली नोटीस ही देण्यात आली आहे ती भरल्याशिवाय हा जो काही व्यवहार रद्द होत नाही प्रत्येकाच्या मनामना मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका